कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण नगरपालिकेच्या नगरसेवक निवडणुकीत एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. रामवाडी येथील प्रभाग क्रमांक 9 मधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या वसुधा पाटील यांची बिनविरोध निवड झालेली आहे. नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत प्रभाग क्रमांक 9 मधून वसुधा पाटील यांच्या विरोधामध्ये एकही उमेदवाराने आपला अर्ज दाखल केलेला नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीच्या अधिकृत उमेदवार म्हणून त्यांनी अर्ज भरला होता, त्यामुळे त्यांच्या बिनविरोध विजयाचा मार्ग मोकळा झाला.
थांबा तसे. थांब एक.
या विजयाबद्दल त्यांचे सर्वच स्तरातून अभिनंदन होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि रायगडचे खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्यासह अनेक प्रमुख नेत्यांनी वसुधा पाटील यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
थांबा तसे. थांब एक.
माझ्या आईवडिलांनी तिला राजकारणात टाकला, तिथून जी परंपरा चालू झाली, मग माझ्या आईवडिलांनंतर मी तिला समर्थपणे म्हणजे साथ देत राहिलो आणि त्याचा परिणाम म्हणून ती आता सहाव्या वेळी बिनविरोध निवडून आली. जनतेने तर पूर्ण सहकार्य केलेलंच आहे आणि करतच आहेत. त्यांचं आमच्यावर प्रेम आहे, आमचंही त्यांच्यावरती प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटीच हे सगळं घडत आहे. याच्यामध्ये तटकरे साहेब, आदितीताई आणि अनिकेत भाई यांचा सुद्धा मोठा वाटा आहे.
माझे मिस्टरांनी तर सांगितलेलं आहे, तुला जनतेने निवडून दिलेली आहे, तू घरात काहीही बघू नकोस, तू पहिला घरातून बाहेर जायचं, लोकांची कामं करायची. मी निवडून आल्यापासून ह्या आपल्या इथं रामवाडीला स्मशानभूमी नव्हती, स्मशानभूमी बांधली. रामवाडीला आपले पाईपलाईन नव्हती पाण्याची, ती आणली. लाईटची सोय नव्हती, ती केली. आता सगळी गटार, रस्ते हे सगळे कामं मी केली, विकास कामं. आता शिवाजीनगरमध्ये पण पूर्ण मी रोड केलेत, शेड बांधले, पण साहेबांनी निधी देऊनच केले. तटकरे साहेबांचे उपकार आहेत, तटकरे साहेबांमुळेच मी ही कामं करू शकले. आता पुढची जी कामं आहेत, रिंग रोड आहे, रस्त्याला मोठे हे इकडून आता पोलची पण सोय झालेली आहे, तिथं सगळे खांबे उभे केलेत, आता पोल फक्त उभे करायचे आहेत, ती पण सोय झाली. शाळेचे तिथं हे केलंय, विसर्जन घाट बांधलाय, समाज मंदिर बांधलाय शिवाजीनगरला, हे सगळं मंदिर बांधलंय गणपतीचा, हे सगळं मी केलेलं आहे.